माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
जिल्ह्यामध्ये झालेल्या घरफोड्यांतील आरोपींचा शोध घेण्यासाठी नेमलेल्या स्थानिक गुन्हे शाखेच्या चार तपास पथकाने सहा आरोपींना जेरबंद करून त्यांच्याकडे तपास केला असता जून महिन्यातील पस्तीस घरफोड्या उघडकीस आणण्यात यश मिळवले. त्यामध्ये साडेपाच तोळे सोने, दीड किलो चांदीचे दागिने, एक पिकअप, तीन मोटारसायकली असा सदोतीस लाख चव्वेचाळीस हजार नऊशे पन्नास रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. तपासात अन्य चौघांची नावे निष्पन्न झाली असून एकूण दहा आरोपींना अटक करण्यात आली आहे. वर्षभरामध्ये एकशे त्रेचाळीस गुन्हे उघड झाल्याची माहिती मंगळवारी पोलिसांकडून देण्यात आली. यामध्ये सुभाष चव्हाण, तालुका करमाळा, धर्मेंद्र भोसले, राहणार सिंदगाव, तालुका तुळजापूर, रवी उर्फ बाबू मोहन काळे, दाळेगल्ली, पंढरपूर, सुनील उर्फ खल्या तुकाराम काळे, राहणार फकीराबाद, जामखेड, संदीप भोसले, सोन्या भोसले, राहणार बेलगाव, तालुका कर्जत, विकास टाक, बाळू पांडुरंग शिंदे, राहणार बेलगाव, तालुका कर्जत, शीतल कांतीलाल पवार, तालुका गेवराई, जिल्हा बीड, सलीम उर्फ दीपक नारायण भोसले अशी अटक केलेल्या विविध गुन्ह्यात अटक केलेल्या दहा आरोपींची नावे आहेत. या आरोपींनी अकलूज, अक्कलकोट उत्तर, मंगळवेढा, कुर्डुवाडी, करकंब, करमाळा या सहा पोलीस ठाण्यात हद्दीतून घरफोड्या केल्याचे निष्पन्न झाले आहे. आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिली असून त्यांना अटक करण्यात आली आहे. स्थानिक गुन्हे शाखा solapur ग्रामीण यांनी जून दोन हजार तेवीस ते जून दोन हजार चोवीस या एक वर्षाच्या कालावधीमध्ये एकशे त्रेचाळीस गुन्हे उघडकीस आणले आहे. त्यामध्ये एक कोटी त्रेचाळीस लाख चव्वेचाळीस हजार आठशे एक्केचाळीस रुपयांचे तीनशे बत्तीस तोळे सोने दागिने जप्त करण्यात आले आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.